राम राम शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील आजचे कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट बघायला मिळतील. सातारा दोन हजार ते तीन हजार सरासरी अडीच हजार रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांद्याच्या बाजारभावाला आज कांदा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच नाशिक हायब्रीड कांदा एक्केचाळीसशे साठ ते सहा हजार सहाशे साठ रुपये सरासरी पाच हजार आठशे तीस रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. अकलूज लोकल कांदा तीन हजार ते चार हजार सरासरी साडेतीन हजार रुपयापर्यंत कांदा बाजारभाव मिळालेला आहे. सोलापूर एक हजार ते चार हजार सरासरी अडीच हजार. पुणे दोन हजार ते चार हजार सरासरी तीन हजार. पुणे मोशी चार हजार ते पाच हजार सरासरी साडेचार हजार रुपये. मुंबई चार हजार ते चार हजार चारशे सरासरी बेचाळीसशे रुपयापर्यंत कांदा बाजारभावाला बाजारभाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. कराड एक हजार ते दोन हजार सरासरी दोन हजार रुपयापर्यंत प्रति क्विंटलला आजचा कांदा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा. असे होते आजचे कांदा बाजारभाव.